काल रोड येथे झालेल्या प्रकरणावरून भाजपचा जातीवादी आमदार नितेश राणे यांनी चितवणीखोर भाषण केले भाष्य केलेलं आहे म्हणून गृहमंत्री आणि मंत्र्याकडे आमची मागणी आहे जातीय तेट निर्माण करून महाराष्ट्रात जातीय दंगल घडवण्याचं काम आमदार नितेश राणे करत आहे त्यामुळं यांच्यावर कारवाई करून याची आमदारकी तात्काळ रद्द करण्यात यावा त्या प्रकरणाशी आम्ही सहमत नाही परंतु नितेश राणे हे वारंवार असे वक्तव्य करून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करत आहे परवा देखील पंधरा दिवसापूर्वी सोलापूरमध्ये अशाच चिथावणीखोर भाषणामुळं तिथं दगडफेक झाली अशाच पद्धतीनं अनेक ठिकाणी ते चितावणीखोर भाषण करतात त्यामुळे सोयस्त बिघडवते याला खरंतर ग्रहकर्थ पाठीशी घालते का काय अशी आता आम्हाला कुठेतरी शंका उत्पन्न होते म्हणून या जातीवादी आमदाराला तात्काळ गुन्हा दाखल करा न याची नितेश राण्याची आमदारकी रद्द करण्यात यावी